सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार श्री जयंत पाटील यांनी कालच विधिमंडळात विविध प्रकारच्या उद्योगधंद्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्रास दिला जात असल्यानं ते कसे बंद पडले आहेत आणि स्थलांतरित होत आहेत याबाबत विस्तृतपणे मुद्देसूद भाषण केलंय. जयंत पाटील यांच्या या भाषणाचा या ठिकाणी संदर्भ सांगणं एवढ्यासाठीच उचित ठरते की वेगवेगळ्या माध्यमातून होणाऱ्या त्रासामुळं अनेक उद्योगधंदे कशा प्रकारे बंद पडत आहेत किंवा स्थलांतरित होत आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणून मिरज परिसरातील हद्दपार झालेल्या वीट भट्ट्यांकडे पाहावं लागेल. अंकली ते म्हैसाळपर्यंतच्या पट्ट्यात असणाऱ्या दहा बाराहून अधिक वीट भट्ट्या या सध्या कर्नाटकात स्थलांतरित झालेल्या आहेत. वेगवेगळ्या संघटना, राजकीय पक्ष, राजकीय आणि माहिती अधिकार कार्यकर्ते यांच्यापासून होणाऱ्या त्रासाला कंटाळून या वीट भट्ट्या कर्नाटकात असणाऱ्या महाराष्ट्राच्या शेजारील गावांमध्ये स्थलांतरित झाल्या असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. या वीटभट्ट्यांच्या माध्यमातून काही प्रमाणात स्थानिकांनाही रोजगार मिळत होता, तसेच शासकीय महसुलातही भर पडत होती. मात्र एकंदरीतच सर्व बाजूनं होत असलेल्या त्रासाला वैतागून या वीटभट्ट्या कर्नाटकात गेल्याचं दिसून येत आहे. अन्य काही उद्योगांबाबत ही अशीच परिस्थिती असल्याचीही चर्चा आहे. संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.